दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या पुणतांबा गावात रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास गोदावरी नदीकाठी एका धार्मिक स्थळाची तोडफोड करून विटंबना करण्यात आली. पुणतांबा परिसरात घटनेचे तीव्र पडसाद उमटले आहे. या घटनेने पुणतांबा परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर सोमवारी आशा केंद्र चौक येथे रास्ता रोको करून निषेध सभा घेण्यात आली. यात हजारो ग्रामस्थही सहभागी झाले. तीन दिवसात घटनेचा छडा न लागल्यास उपोषणाचा इशारा देखील ग्रामस्थांकडून देण्यात आला आहे. पुणतांबा गावात धार्मिक स्थळाची विटंबना करण्याची ही दहा दिवसातली दुसरी घटना आहे. तर याच अनुषंगाने मंगळवार रोजी सरलाबेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी पुणतांबा येथे विटंबना करण्यात आलेल्या मंदिराला भेट दिली. यावेळी त्यांनी ग्रामस्थांकडून सर्व प्रकार देखील जाणून घेतला. या सर्व प्रकाराबाबत महाराजांनी स्थानिक पोलिसांशी देखील चर्चा केली. दोषींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी देखील प्रसंगी महाराजांनी केली आहे.
एवढी ताकद आहे त्यांची. त्यांना साखळ्याने बांधून घरात बांधून ठेवलं. तर हा सोळा तारखेला मिसिंग झाला. सोळा तारखेनंतर त्यांनी तिथलं नपावाडी चौदा तारीख रोडचं म्हसोबा मंदिर फोडलं आणि त्यानंतर आज एक एक रुपया एक रुपयात फोडलं. त्याच्या अगोदर हे दोन दिवसापूर्वी हे फोडलं. तो म्हणला मी बैल मी आजच्या दिवशी इथं आंघोळ केली आणि अं, ही ही काढलं.
अस्थि विसर्जन सोहळा तर मला सकाळी साहेबांनी सांगितलं. रात्रीच्या वेळेस कोण अस्थि विसर्जन करायचं?
तो येडा आहे हो, तो तो असा बोलतो, तो मनोरुग्णच आहे तो.
नाही, पण म- मला कसं मनोरुग्ण एवढं ओलांडून इकडे येतो म्हणजे असं मनोरुग्ण एवढी बुद्धी नाही राहत.
नाही नाही, तसं नाही झालं.
नाही, कसं आहे, नेमकं मनोरुग्ण म्हणून नेमकं सोमवारी तो इथं करतोय, शनिवारी मारुतीचं पाळतो धरतोय, आणि हा मनोरुग्ण असं कसं आहे करू शकतो?
नाही, त्यानं शुक्रवारी तर तो त्या तो तर तो हे होता, तो पण आपण
नाही, आपण तो ॲग्री केला समजा, आपण तो जरा असं ब- समजलं, तो मान्य केला, आपण ती गोष्ट क्लिअर करू शकतो.